नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे इलेक्शन चालू आहे, आपण सर्वांच्या बाहेर घेतो, फार नेत्यांपासून कार्यकर्त्यांपासून तर सर्वसामान्यांपासून. पण ह्यात कुठंतरी ज्येष्ठांची चेंगरण होते का? ज्येष्ठ मागं राहतायत का? ज्येष्ठांचं काय मत आहे निवडणुकीबद्दल, त्यांना काय वाटतंय ते विचारलं पाहिजे. आपल्या बरोबर डॉक्टर पुन्हा शेतकरी पण येते, अं, शिवाजी चांगाडे सर, त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार मानूया, कारण त्यांचा जन्म इथलाच आहे. कारण जन्मापासूनची कहाणी सगळी त्यांना माहिती आहे, काय विकास झालाय, कोण किती आलं इथं, किती विकास केलाय. त्यामुळे जास्त काय तुम्हाला सांगत नाही, डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊया. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
हा, धन्यवाद.
धन्यवाद. कशा आहात?
हा, चांगला आहे, मजेत आहे, अगदी चांगली छान आहे.
तब्येत पाणी काय म्हणते? काय इकडे राजकारण चालू आहे, सारे आश्वासन देत आहे, आम्ही विकास केला, काही म्हणतात आम्ही नाही केला. हा, कसं चालू आहे राजकारण?
राजकारण काय, आता सगळं गलिच्छ राजकारण आहे आणि सगळं स्वार्थाचंच राजकारण सुरू आहे आणि गावाच्या विकासाकडे कोणाचंही लक्ष नाही, जनतेच्या समस्याकडे लक्ष नाही आणि ज्या काही वेळोवेळी समस्या असतात त्याची कोणी सोडवणूक करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला नाही आहे.
हा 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 बरं, आता मला सांगा, नगर परिषद महानगरपालिकेचे इलेक्शन लागले आहेत, हे नेते म्हणताय आम्ही गटर लाईनी मंजूर केल्या, आम्ही केल्या, किंवा काही म्हणतात राहिल्यात करायच्या, चालू आहेत, काय कसं बघताय?
नाही नाही आता मेहकरमध्ये जो गटाराचा जो प्रश्न आहे तो अति अगदी गेल्या पंचवीस चाळीस वर्षापासून जसा आहे तसाच आहे.
हम्म हा.
कुठल्याही प्रकारचे नाल्याचे कामं व्यवस्थित झालेले नाहीत आणि जे काही सुरू आहेत ते सगळे अर्धवट आहेत.
हा
त्या नालीमध्ये पाणी, बाहेरचं पाणी नालीमध्ये जात नाही आणि नालीचं पाणी शेवटावर कुठेही जात नाही अशा.
हा हा
आणि त्या नाल्या करत असताना त्याच्यामध्ये जे दगड माती पडते ते ठेकेदार कधीच काढत नाही. त्या नाल्या म्हणजे एक प्रकारचे नुसते अंडरग्राऊंड भुयारच तयार होत आहेत. त्या नाल्याचा वास्तविक काहीच उपयोग होत नाहीये, अशी परिस्थिती आहे.
हा वा अशी परिस्थिती, काहीच उपयोग होत नाही.
नाही,
बरं, इथं तुम्ही बघताय जन्मापासून राजकारण, राजकारण कसं चालू आहे इकडं?
राजकारण काय, विकासाचं राजकारण सुरूच नाही आहे. जनतेचे जे प्रश्न आहेत, आता एक प्रश्न मी सांगतो की समजा आता मेहकरचा आठवडी बाजार आहे.
हा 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 आठवडी.
आठवडी बाजारामध्ये जे कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत, आठवडी बाजार हा आठवड्यातून एकदा काय वर्षातून एकदाही स्वच्छ होत नाही,
हम्म म्हणजे आठवडी बाजार आठवड्याला स्वच्छ झाला पाहिजे, पण वर्षातून एकदाही होत नाही.
एकदाही होत नाही. तिथे कचऱ्याचे ढीग तसेच लागलेले आहेत.
हा हा
ज्या दुकानदारांनी अधिकृत जागा त्यांनी अलॉट केलेल्या आहेत ते त्यांची जागा सोडून रस्त्यावर बसतात.
हा
ते रस्त्यावर याच्यासाठी बसतात की दुसऱ्या लोकांनी तिथे येऊन बसू नये म्हणून ते जागा अडवून ठेवतात.
हा बरोबर.
आणि ज्या अधिकृत जागा आहेत तिथे सगळे अवैध धंदे सुरू आहेत.
हा बरोबर, जे नको ते चालू आहे.
हा, जे नको तेच धंदे सुरू आहेत तिथं.
हा
वरलीचे दुकानं आहेत, इतर अवैध धंदे आहेत, अवैध काम आहेत, त्याचा दुरुपयोग होत आहे.
हा मला सांगा, इथं आमदार रायमुलकर साहेब यांची पंधरा वर्ष पस्तीस वर्ष खासदार साहेबांची सत्ता होती, बदल वाटतोय का?
मला काहीतरी समाधानकारक बदल तर काहीच वाटत नाही.
हा.
हा.
कारण गावचा जो हा मुख्य रस्ता आहे, आता जो जानेफळ फाट्यापासून तर एका लोणार फाट्यापर्यंत हा रस्ता जसा अतिक्रमण झालेला आहे तो तसाच आहे.
हा. हा.
फक्त वृत्तपत्रामध्ये बातमी येण्यापुरतीच ती बातमी होते की रस्त्याचा विकास होणार होणार म्हणून, परंतु प्रत्यक्षात काहीच करत नाही.
हे म्हणतात आम्ही
डिवायडर टाकला नाही. डिवायडर टाकावा अशी जनतेची मागणी आहे, परंतु ते म्हणतात जनतेने विरोध केला म्हणून आम्ही डिवायडर टाकला नाही.
हा. हा, आता तेच म्हणताय जनतेचा विरोध आहे म्हणून आम्ही डिवायडर.
नाही, जनतेचा विरोध नाही. जनतेचं म्हणणं आहे की जे नियमात आहे, प्रत्येकाला माहित आहे स्वतःची जागा खरेदीची किती आहे, रस्ता किती रुंद आहे.
हा. हा.
राम मंदिराच्या पाठ भिंतीपासून तर कोऑपरेटिव्ह बँकेच्या भिंतीपर्यंत एवढ्या रुंदीचा रस्ता हा अगदी लोणार फाट्यापर्यंत आहे.
हा. हा.
तर तो रस्ता ते म्हणजे राजकीय लोक त्यांच्या कार्यकर्त्यांचे कोणाचे घर आहे, कोणाचे दुकान आहे, म्हणून तो रस्ता त्याचा विकास करत नाहीत, ते
हा. म्हणजे कार्यकर्त्यांसाठी त्यांच्यासाठी हा रस्ता करतच नाही म्हणायचं.
करतच नाहीत, ते रस्ता करूनच नाही राहिले.
आता मला सांगा, हे जे पस्तीस वर्ष सत्तेत होते ते म्हणतात आम्ही एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, मग खरंच हा निधी येतोय का?
तो निधी येतो, परंतु या, या टक्केवारीमध्येच तो निधी संपून जातो.
हा हा.
काम व्हायच्या अगोदरच त्या ठेकेदाराकडून टक्केवारी घेतली जाते आणि ते काम मग नंतर ते काम निकृष्ट दर्जाचं होतं, पाहिजे तसं काम होतच नाही.
बरोबर आहे. हा हा. बरोबर आहे. आता मला सांगा, धरण तुमच्या उशाला आहे पण कोरड घाशाला आहे.
दहाव्या दिवशी नळाला पाणी येते, नियमित पाणी येत नाही.
हा.
कधी आलं तर दोन तास येते, कधी कधी अर्धाच तास येते, कधी येतच नाही.
हा.
अशी नळाची परिस्थिती आहे. पाईपलाईन झाली, अनेक योजना झाल्या, परंतु पाण्याची समस्या कधी सुटलेली नाहीये.
नाही नाही, ते म्हणतात पहिली पाण्याचे प्रश्न सुटलेला होता बर का, पहिला पाण्याचा प्रश्न सुटलेला होता, पण गाव वाढलं मग पुढं हद्द वाढवली, त्यामुळे पाण्याचे प्रश्नांची अडचण येणार.
नाही नाही, पाण्याचा प्रश्न यांनी सोडवलेलाच नाही. त्याचं नियोजन व्यवस्थित नाही आहे.
हम्म.
पाणी सोडण्याचं नियोजन नाही, पाणी पुरवठ्याचं नियोजन नाही.
हम्म.
फक्त योजना आणायची आणि टक्केवारीमध्ये ती गायब करायची, एवढंच काम सुरू आहे.
हा. हे म्हणतात पुरावे द्या.
पुरा आता पुरावे कसा देणार तुम्ही? याला याचा याचा पुरावा ते तुम्हाला तुम्हाला स्वतःलाच माहित आहे ना पुरावा.
हा. बरोबर आहे, सर्वसामान्य जनता कुठून देणार?
मुलानं जर आई वडिलांना म्हटलं मी तुमच्याच पोटचा आहे, कसं ते आई वडील काय पुरावा देतील त्यांनी? कसा पुरावा देतील ते?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही असा पुरावा मागता म्हणजे पैसे घेऊ, म्हणजे जे लोक पैसे जमा करणारे कार्यकर्ते, त्याच्यात हिस्से पाडणारे नेते मंडळी, यांना सर्वांना माहित आहे कोण किती हिस्सा घेतला.
हा. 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 बरोबर आहे,
मग एवढं असून सुद्धा तुम्ही परत पुरावा मागता, आता याचा पुरावा कसा द्यायचा? आणि दिला तर काय करणार मग तुम्ही? देऊ शकतो आम्ही पुरावे,
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, पुरावे देऊ शकतो.
हा देऊ शकतो. सत्ता बदल झाला नाही नक्कीच देऊ.
म्हणजे थोडक्यात लेखानेच बापाला म्हणायचं पुरावे द्या, मी तुमचा का.
हा असं सुरू आहे ना.
हा हा. बरोबर आहे. म्हणजे असंही पद्धतीचं राजकारण चालू आहे म्हणायचं.
हा अशा पद्धतीचं राजकारण म्हणजे चोरी करायची. आता रात्री घर चोरी चोरी करतो घरामध्ये, तो का तिथं पुरावा ठेवतो का?
हा. बरोबर आहे. हा.
पोलीसला त्याचा काही फोटो व्हिडिओ वगैरे असतो का कुठे?
वाका मी चोरी करून गेलोय म्हणून, म्हणजे हे आपलीच चप्पल घ्यायची आणि आपल्या तोंडात हाणल्यासारखं करायचं.
हा असं सुरू आहे ना.
हा. मग
चोरी करायची परत पुरावा द्या म्हणायचं, हा कुठला न्याय आहे?
हा बरोबर आहे. पण आता मला सांगा, शिवसेना शिवसेना आता इथं जर शिवसेनेचा वाद चालू आहे, मग काय वाटतंय, लोक संभ्रमित आहेत की यांच्या राजकारणामुळे?
हा लोक संभ्रमितच आहेत.
परंतु आज परिस्थिती अशी आहे की जी मूळ शिवसेना आहे उबाठाची, त्याच शिवसेनेच्या बाजूनच लोकांचा जास्त कल आहे, म्हणजे मशालच्याच बाजूने लोकांचा कल आहे.
हा हा पण इकडे जर म्हटलं जात अनंतांचं नाते एकनाथ.
नाही, तो अनंताचा नाथ एकनाथ नाही आहे, तो स्वनाथ आहे.
हा जुना ते.
हा,
हा हा मग काय वाटतंय बरं? पण आता इकडे म्हणतात महायुतीची ताकद वाढली, अनेक नेते त्यांच्याकडे.
आता जे ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती वाटते, ज्यांना आपल्यावर कारवाईची भीती वाटते, ज्यांना आपली प्रॉपर्टी लपवायचा प्रश्न पडतो, ते धडाधड पक्ष बदलून तिकडे जात आहेत.
हा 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 मला सांगा, तुमचा जन्म इथला?
हो, नाही, माझा जन्म लोणारचा आहे, माझं त्र्याहत्तर आहे.
बर, वय किती असेल? बर, त्र्याहत्तर. वाटतोय का मेहकर शहराचा त्र्याहत्तर वर्षात काहीतरी विकास झालाय म्हणून?
नाही, पण काहीच नाही झालेलं, जसं आहे तसंच आहे.
जसा आहे तसा. इथं एक एम I D C होती, ती चालू आहे का बंद?
कुठं ते एम I D C मध्ये सगळे पिकं पेरलेले आहेत. कोणी तिथे एम I D C मध्ये दोन तीन फॅक्टऱ्याच आहेत, बाकी काहीच नाही आहे.
ती का पेरलेली?
तिथं पाणी पुरवठा नाही, व्यवस्थित विद्युत पुरवठा नाही आहे. आणि तिथे त्या प्लॉटिंग जे आहे, कोणी जर प्लॉट घेतो म्हटलं तर तिथं लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, ते अतिक्रमण हे काढत नाहीत.
हा, का काढत नाही का कार्यकर्त्यांनी?
काय राजकीय याच्या राजकीय स्वार्थासाठी काढत नाही.
इथं मेकरचा विकास झाला नाही का नेत्यांचा विकास झाला नाही?
नेत्यांचा विकास झाला, मेहकरचा झाला नाही.
हा हा
ज्या नेत्यांना लोकांनी वर्गणी करून मोटरसायकल दिली होती त्याच नेत्याकडे प्रॉपर्टी किती आहे आता हे त्यांनीच सांगावं.
हा कसले राव तुमच्या मेहकर मध्ये हायस्कूल आहेत, भारी भारी कॉलेज आहेत.
हम्म कॉलेज आहेत काय, ते कॉलेज असून काय त्यांनी सरकारी जमिनी हडपा विकासाच्या नावाखाली स्वतःचे कॉलेजेस काढले आणि आम्ही तुमचा विकास केला, इथं कॉलेज आणलं, मान्य आहे कॉलेज आणलं तुम्ही,
हा पण प्रायव्हेट आहे का सरकारी?
सर प्रायव्हेट आहेत ना ते.
प्रायव्हेट आहे.
हा, नाही नाही, फी भरावंच लागत असेल ना काही प्रमाणात, अनुदानित जर असले तर फी माफ आहे.
फी माफक असेल त्याला मग? हा हा पण माफक दरात आहे का तिथं फी? का काय वाटतंय का शिक्षणाचा बाजार होतोय?
नाही, आता शिक्षणाचा शंभर टक्के बाजार होत आहे.
बर, काय वाटतंय बदल होईल का या बारे?
बदल कसा आहे आता, बदल करायचा ठरवलं जनतेने तर होईल, आणि लहान लहान क्षेत्रापासून बदल करत करत मोठे पर्यंत जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला सांगा, जाऊ दे, जाता जाता एक प्रश्न विचारतो. तुम्ही शेतकरी पण आहात, अशी तुमची ओळख पण आहे.
हम्म
आज शेतकरी वर्ग समाधानी आहे का?
बिलकुलच नाही.
नाही.
नाही,
काय अडीच हजार रुपये येत आहे, दोन हजार रुपये येत आहे, लाडकी बहीण येते, याचा फायदा होतोय का?
आता लाडक्या बहिणीचा फायदा फक्त मतदानासाठी होतोय त्या पक्षात, बाकी बाकी फायदा काय, दारूच्या दुकानं चांगले चालतात आणि मतदान मिळते.
हा हा आणि दारूचे दुकान नेत्याचे.
हा,
हा, म्हणजे गाई कुठं बाहेर बघायला नको.
पण तुम्ही बाकीचे प्रश्न नाही विचारले.
बाकीचे कुठले सांगा ना मला, काय काय प्रश्न आहेत.
आता मेहकर नगरपालिकेमध्ये जे आठवडी बाजारामध्ये व्यापारी कॉम्प्लेक्स आहे, त्या व्यापारी कॉम्प्लेक्सची मुदत संपली होती.
हा हा
मग काही कार्यकर्त्यांनी असं एक काढलं, नारा काढला की बा आता हे दुकानं पाडणार आणि कॉम्प्लेक्स होणार, किंवा या दुकानाची परत हराशी होणार असं सांगितलं.
हा हा हा
मग व्यापाऱ्यांनी असं घाबरून गेले ते आणि त्यांना असं वाटलं की आता आपले हे व्यवसाय बंद पडणार, आपले दुकानं जाणार, याच्यावर पुन्हा हराशी झाली तर अनेक प्रश्न निर्माण होणार.
हा हा
मग यांनी काय केले की त्यांच्याकडून पन्नास पन्नास हजार रुपये भरून घेतले अधिकृतरित्या, त्याची पावती दिली, कोणाला द्यायची राहिली, कोणाची देणार आहेत, आणि पन्नास पन्नास हजार प्रत्येक दुकानदाराकडून एक्स्ट्रा घेतले, पन्नास हजार ते एक लाखापर्यंत, असे दोन ते तीन करोड रुपये.
हा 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 म्हणजे जसं मासा गळ्याला लागत तसा.
हा, जसा मासा गळ्याला लागल तसे त्यांनी त्यांच्याकडून घेतले आणि ते त्यांना पोहोचले.
हा
पण त्याच्यामध्ये हिस्सेदार कोण आहे हे ते घेणाऱ्यालाच माहित आहे.
बरोबर आहे, हिस्सा घेणारा आणि देणाऱ्यालाच माहिती.
हा, आणि ते म्हणतात याचा पुरावा द्या, याचा पुरावा कसा देणार?
हा बरोबर आहे. आणि मग तुम्ही एकाच वाक्यात सांगितलंय, लेकानीच बापाला म्हणायचं पुरावा द्या असं आहे.
हा हा,
मग आणखीन काय काय प्रश्न आहे?
तर जानेफळ फाट्यावर एक कमान लागलेली आहे.
हा
त्या महा राज्य महामार्ग जो आहे समृद्धी मार्ग, तर त्या कमानीवर गावाचं नाव आणि किलोमीटरचं अंतर लिहिलेलं आहे.
हा हा
ती कमान भाऊच्या, ताऊच्या, दादाच्या, चाऊच्या, म्याऊच्या सगळ्याच्या वाढदिवसाच्या पोस्टरनं सदैव झाकलेली असते.
म्हणजे तिथं
लोकांना तिथं विचारावं लागते की समृद्धीला रस्ता कोणता जातो म्हणून हे सांगावं लागते लोकांना, त्यांना विचारावं लागते बाजूच्याला.
म्हणजे यांना बॅनर लावायला सुद्धा सरकारचाच झाला.
हा, बॅनर सदैव बॅनरनेच झाकलेली असते.
हा
आणि गावामध्ये एवढी इतकी लोकसंख्या आहे, यांचे वाढदिवस नसतात, फक्त यांचेच वाढदिवस असतात, नेत्याचेच वाढदिवस असतात.
नेत्याचेच, नेत्याच्याच पोरांचे नेत्याचे.
हा, त्यांचेच वाढदिवस असतात. ती कमान सदैव झाकलेली असते.
बरोबर,
आणि जे M S R D C आहे ते त्यांच्यावर काही कारवाई करत नाहीत.
ते बघत नाही, कारण कारवाई करायला तेच त्यांचे.
आता काल परवापर्यंत हे इलेक्शनचा जे आचारसंहिता लागेपर्यंत ती कमान झाकलेली होती.
हा
अण्णा, दादा, भाऊ, ताऊ, तात्या, मामा सगळ्यांचे वाढदिवस तिथेच असतात त्याच्यावर, त्या कमानीवर.
बरोबर आहे. आणि एखाद्याला समृद्धीला जायचं त्यांनी विचारित विचारित जायचं.
त्याला विचारत विचारत जावं लागतं ना समृद्धीला मार्ग कुठे आहे तर.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला सांगा, दहा वर्ष काँग्रेसची सत्ता होती आणि आता काँग्रेस परत काय वाटतंय बरं काँग्रेसच्या सत्तेबद्दल?
नाही, काँग्रेसनं आता कासम गवळीला आम्हीच दोनदा निवडून निवडून दिलं.
हा
त्याच्या त्यांच्या घरची मंडळी सुद्धा नगराध्यक्ष होती. मग त्यांनी आता यावेळेस दुसरा चान्स द्यायला पाहिजे होता.
हा बरोबर आहे, बरोबर.
उबाठा आणि काँग्रेसची जर युती होती तर त्यांनी माघार घेऊन उबाठाला पुढे करायला पाहिजे होतं.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. कवर घराणेशाही चालवायची,
नाही, घराणेशाही म्हणून नाही, पण मग तुम तुमची
पण दोन वर्ष घेतले म्हणल्यावर आता नवीन चेहरा संधी दे ना.
दोन वर्ष नाही, पती पत्नी दोघांनी चान्स घेतला होता.
हा बरोबर आहे, दो बरोबर आहे.
आता यावेळेस त्यांनी दुसऱ्याला चान्स द्यायला पाहिजे होता.
दोन वर्ष म्हणजे दोन टर्म झाली म्हणल्यावर एक नवीन चेहरा द्यायला पाहिजे ना.
हा हा हो,
असं आपल्या राजकीय नेत्यांना वाटत नाही का आता बास थांबावं म्हणून?
नाही, त्यांना स्वतःचा स्वार्थ त्यांना तो कायमच असतो त्यांचा तो, आणि त्याच्याचमुळे काँग्रेस मागं जात आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हे तडजोड करायला तयार नाही, माघार घ्यायला तयार नाही.
त्यामुळेच काँग्रेसला गळती झाली. हा
आणि वा आपला जो विरोधी पक्ष आहे भाजप, याला संपवायचा आहे, याच्यासाठी कुठली तडजोडच करत नाहीत ते.
हा बरोबर आहे, बरोबर
म्हणून काँग्रेसला नेहमी अपयश येऊन राहिलं. म्हणून आम्ही नेहमी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, नोंदणीकृत सदस्य नाही, परंतु यावेळेस मी मशालचं काम करत आहे.
बरोबर. हा हा बरोबर आहे.
माझं म्हणणं आहे की नव्या रक्ताच्या माणसाला, नव्या दमाच्या माणसाला आणि जो ज्याच्या डोक्यावर आमदार साहेबांचे हात आहेत, अशा माणसाला जनतेने निवडून द्यावं.
हा हा
आता कोणी जातीच्या राजकारणाला, पैशाच्या राजकारणाला बळी पडू नये.
बरोबर बरोबर आहे, नक्कीच.
आणि दलित मागासवर्गीय जो आहे समाज, त्या समाजाला खरात साहेबांच्या रूपानं पहिल्यांदाच प्रतिनिधित्व, खरं प्रतिनिधित्व मिळालेलं आहे.
हम्म बरोबर बरोबर बरोबर
दलित समाजाने आपसात भांडण न करता आपसातले मतभेद मिटून खरात साहेबांचे हात बळकट करावे आणि उमेद उबाठाच्या उमेदवाराला निवडून द्यावं अशी माझी सर्वांनाच विनंती आहे.
बरोबर. नक्कीच नक्की नक्कीच काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा आवाहन केलं की उबाठाच्या गटाला निवडून द्यावं, म्हणजे शिरसाट साहेबांच्या उमेदवारांना निवडून द्यावं. नक्कीच आता पाहणार आहोत निवडणूक कशी पार पडते इथून या मतदारसंघात पण इंटरेस्टिंग येणार आहे, मजा येणार आहे बाई बरं का. आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनपूर्वक आभार मानतो.